श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तर ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात खूप मोठे ट्विस्ट पाहायला मिळणार आहेत. कालच्या भागात आपण पाहिले आहे कन्स्ट्रक्शन बिल्डिंगमध्ये लपून बसलेला खोटा हरीश अर्जुन आणि चैतन्याला सापडतो. तर दुसरीकडे मित्रांनो पूर्णा आजी आणि प्रियाने तर दुसरीकडे मित्रांनो पूर्णा आजी आणि सायलीने मिळून प्रियाची चांगलीच कानउघडणी केलेली पाहायला मिळणार आहे. आज मित्रांनो प्रियाच्या तोंडचा रंगच उडून गेलेला दिसणार आहे. नक्की काय घडलंय ते जाणून घेऊया आजच्या भागात. पण त्याआधी मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो पूर्णाजी आज कल्पनाला विचारते की कल्पना काय ग, प्रताप कुठे दिसत नाहीये, आज लवकर गेलाय का? तर मित्रांनो बघा आता ही प्रिया इथे मध्येच बोलते, हिला तर कोण विचारतच नसतं की कोण कुठे गेलंय किंवा काय आहे. ती मध्येच बोलते की हो आज अश्विनसुद्धा लवकर गेलाय, आज आहे ना हॉस्पिटलमध्ये खूप क्रिटिकल केस आलेली आहे, त्यामुळे त्याला लवकर जावं लागलं आणि आज अश्विनसुद्धा लवकर गेलेला आहे. आता मित्रांनो बघा इथे सगळेजण असतात तर हिच्या उत्तरावरती किंवा हिने जे सांगितलं आहे त्याच्यावरती कोण रिॲक्टसुद्धा होताना दिसणार नाही आहे. उगाचच मध्ये मध्ये बोलायची सवय असते या प्रियाची. तेवढ्यात तिथे सायली येते आणि बोलते की आई आज काही गोडाचं करू का, कारण घरामध्ये खूप आंबे आहेत तर ते तसेच वाया जातील. आता इथे मित्रांनो पूर्णाजीच्या तोंडाला चांगलंच पाणी सुटलेलं असतं, पण कल्पना काहीच रिॲक्ट करत नाही. तेव्हा प्रिया विचार करत असते कशाला उगाच उठल्या सुटल्या नुसता गोडाधोडाचं बनवत राहते ही सायली, नक्की हिला काहीतरी सांगायचं आहे का किंवा काही गोड बातमी या लोकांना हाताला सापडलेली आहे का, यांना नक्की नवीनच काहीतरी पुरावे सापडले असतील म्हणूनच ही गोडाधोडाचं करायला पुढे पुढे धावत चालले, असं प्रिया आता स्वतःच्या मनातच बोलत असते. तेवढ्यात पूर्णाजी बोलतात की कल्पना मी नाही खाणार काही गोडाधोडाचं, नाहीतर काही खाल्लं तर तुम्हीच नुसते अंगावरती येता आणि माझी तब्येत बिघडते म्हणून मला गोड काहीच खाऊन देत नाही, तर मला तर बाई काही गोडाचं खायचं नाही आहे. तितक्यात अर्जुन आणि चैतन्य तिकडे येतो. अर्जुन सायलीला बोलतो की चल बायको आम्ही निघतो. तेव्हा सायली बोलते हो हो आज तुम्हाला कोर्टात जायचं आहे ना, कोर्टाची तारीख आहे ना. तेव्हा अर्जुन बोलतो हो हो चैतन्याने मॅनेज केलेली आहे आजची तारीख, आज आम्हाला कोर्टातच जायचं आहे, पण त्याच्या आधी अजून एक काम आहे ते करून आम्हाला कोर्टात जायचं आहे, तर तू एक काम कर आम्हाला डायरेक्ट कोर्टातच भेट. तेव्हा चैतन्य बोलतो वहिनी तुम्ही काही काळजी करू नका, आज जेवणाचं त्याचं मी बघणार आहे, आम्ही सगळं बाहेरच खाऊ. तेव्हा सायली बोलते की अहो हो भाऊजी त्याची काही गरज नाही आहे, कारण मी आधीच डब्बा बनवून ठेवलेला आहे. तेवढ्यात तिथे विमल येते आणि तो डब्बा चैतन्याच्या हातात देते. तेव्हा सायली बोलते की बाहेर खायची काहीच गरज नाही आहे, दोघांना पुरेल इतका मी डब्बा बनवून ठेवलेला आहे आणि तो तुम्ही खा. तेव्हा अर्जुन बोलतो बायको तू एवढ्या सकाळी उठून डब्बासुद्धा केलेला आहे, सॉलिड आहेस बाई तू बायको. तेव्हा सायली बोलते हां आता पुरे, आता तुम्हाला लेट होतंय ना, चला निघा आता, कारण कोर्टात जायला तुम्हाला उशीर होईल. तेव्हा अर्जुन कल्पना आणि पूर्णाजीच्या पाया पडून जायला निघतो. तेव्हा अर्जुन पूर्णाजीला बोलतो की हे यंग लेडी आम्ही निघतोय हा आता कोर्टात जायला. आता हे सगळं प्रिया बघत असते आणि अर्जुन आणि चैतन्य बाहेर जात असताना प्रियाच्या मनात येतं की नक्कीच यांचा मूड चांगला आहे, म्हणजे नक्कीच यांच्यामध्ये काहीतरी बोलणं होईल. सो हे जर बाहेर जात असतील तर त्यांचं बोलणं पटकन मी ऐकेल, नक्की काय ह्यांचं शिस्त आहे ते मला कळेल आणि काही पुरावे सापडले असतील तर ते माझ्यासाठी प्लस पॉईंट ठरेल की पुढे जाऊन मला ह्यांच्या विरोधात काहीतरी कट रचता येईल. त्यामुळे आता प्रिया नाटकं करते की काय अशी बाई, इथे काही नेटवर्कच नाही, मला आहे ना इम्पॉर्टंट फोन येणार होता, तर तो आता मला काही येणार नाही आहे, मला इथे नेटवर्क नसल्यामुळे आता मला जरा बाहेर जावं लागेल असं बोलते आणि बाहेर जायला निघते. तेवढ्यात सायली तिला थांबवते आणि सायलीला तिचा गेम कळलेला असतो. तेव्हा सायली तिला बोलते की प्रिया थांब जरा, प्रिया नेटवर्क नाही आहे म्हणून बाहेर जायची काहीच गरज नाही, मगाशी माझासुद्धा नेटवर्क गेला होता, अगदी अर्ध्या मिनिटात आला, थांब जरा, तुझाही नेटवर्क लगेच येईल, उगाच बाहेर जाऊन त्रास घ्यायची काहीच गरज नाही आहे, लगेच येईल तुझं नेटवर्क. आणि बाहेर जातेस तू तर मग ते आता इस्त्रीवाला येणार आहे, तर अश्विन भाऊजींचे कपडे काढून ठेवलेस का? उद्या लागणारे कपडे जर इस्त्री होऊन नाही झाले तर मग ते तुझ्यावरती चिडत राहतील, आणि आता आपला इस्त्रीवाला येणार आहे तर लवकरात लवकर जाऊन ते कपडे काढून दे. आता इथे सायलीने प्रियाला अडवल्यामुळे आता प्रियाची चांगलीच बोबडी वळलेली असते, इथे दात ओठ चावत असते आणि तिला असं होतं की ही सायली आहे ना प्रत्येक वेळी मांजरीसारखी आडवी जात असते माझ्या. तेव्हा सायली मुद्दामून बोलते की प्रिया तू इतकं सगळं करत असतेस रोज सगळ्यांचं, तेव्हा तुला सगळ्यांचा दिनक्रम माहीत असेल ना. पूर्णाजीसुद्धा तिच्याकडे कुतूहलाने बघत असते की हिला कसला डोंगराचा आता हिला लोकांचा दिनक्रम माहिती, तरीसुद्धा ती पूर्णाजी बोलते की हो हो आपल्या तन्वीला सगळंच माहिती असेल. तर प्रियाचा तोंड चांगला पडलेला आहे. आता हे थोड्या वेळातच पाहायला मिळेल. तर कट्टू लगेच आपल्याला कन्स्ट्रक्शन साईट दाखवलेली आहे मित्रांनो. कन्स्ट्रक्शन साईटवरती चैतन्य आणि अर्जुन पोचलेले असतात. त्यांनी त्या मोबाईलचं लोकेशन ट्रेस केलेलं असतं, तेव्हा तो लोकेशन तेच ते दाखवलेले असते. तेव्हा अर्जुन चैतन्याला विचारतो की हेच लोकेशन होतं ना रे चैतन्य, आपण जेव्हा हरीश काकांच्या मोबाईलचं लोकेशन ट्रेस केलं तेव्हा हेच दाखवलं होतं ना. तेव्हा चैतन्य बोलतो हो हो अर्जुन, अगदी हेच लोकेशन होतं, पण इथे आता कन्स्ट्रक्शन सुरू आहे आणि कोणीच दिसत नाही आहे, तर आपण कसं शोधणार आहोत इथे. तेव्हा चैतन्य बोलतो की हे तर अंडर कन्स्ट्रक्शन लोकेशन आहे, तर इथे राहून किंवा इथे कोण राहू शकतो का, आणि इथून जर कोण करत असेल तर ते कसं शक्य आहे, कारण इथे राहण्यासारखी ही जागा नाही आहे, इथे कन्स्ट्रक्शन सुरू आहे. ते कन्स्ट्रक्शन SS कन्स्ट्रक्शनचं चालू असतं आणि तिथे अंडर कन्स्ट्रक्शन असल्यामुळे त्यांना अंदाज येत नाही की नक्की हे कोणाचं आहे. खरं तर मित्रांनो SS construction म्हणजे कदाचित साक्षी शिखरे कन्स्ट्रक्शन असं असू शकतंय असं मला तरी वाटतंय. त्यामुळे हे पुढे जाऊन कदाचित रिव्हील होऊ शकतंय की हे SS construction साक्षी शिखरेचं असू शकतंय. तर मित्रांनो आता इथे मोठा थरारक असं रंगताना दिसणार आहे. चैतन्य आणि अर्जुन तिथे आलेले असतात, तेव्हा ते इकडे तिकडे पाहत असतात की नक्की कोण आहे का या साईडला. तेव्हा तिकडे एक इसम त्याच्या बॅग वगैरे घेऊन पळायचा प्रयत्न करत असतो आणि इकडे तिकडे बघत असतो. इथे तिथे बघून असं चोरासारखा पळत असतानाच त्याची धडक अर्जुनला होते आणि सगळं सामान खाली पडतो. अर्जुन आणि चैतन्याच्या काहीच ध्यानीमनी नसतो की नक्की काय घडलंय. तो माणूस धडकल्यामुळे सगळं सामान पडतो, त्यामुळे चैतन्य आणि अर्जुन खाली बसून ते सामान त्याला जमा करून द्यायला लागतात. तेव्हा अचानक तो I card मिळतो आणि तो I card त्याला द्यायला जातात, तेव्हा तो घाबरतो. ते नक्की काय असतं त्या आय कार्डमध्ये हे अर्जुनसुद्धा बघत नाही आणि अर्जुन त्याला I card देत असतो, तर तो घाबरतो आणि अर्जुनकडे बघतो. कदाचित त्याला माहीत असेल की अर्जुन नक्की कोण आहे. अर्जुन हा वकील आहे आणि त्याच्यापासून आपल्याला महिपतने लपून राहण्यासाठी सांगितलेलं आहे किंवा त्याच्या समोर यायला नको असं त्यांनी त्याला ताकीद दिलेली असते. सो आता अर्जुनचा सामना झाल्यामुळे त्याची हवा गेलेली असते असंच दिसून येते, त्याला घाम फुटलेला असतो. तर नॉर्मली आपण एखाद्याला टक्कर मारल्यावरती मित्रांनो कसं आहे की काहीतरी सॉरी बोलतो, पडलेलं उचलतो आणि निघून जातो. पण इथे आता तो तोच खोटा हरीश बनून मेसेज करत असतो, त्यामुळे त्याची आता हवा गेलेली असते. तर अर्जुन त्याला I card देत असतो तेव्हा तो पळून जातो. आता हा पळून का गेलाय म्हणून अर्जुन I card बघतो, तर त्या आय कार्डवरती नाव लिहिलेलं असतं हरीश शिंदे. आता हरीश शिंदे म्हणजे हरीश काका. तर अर्जुनच्या लक्षात येतं की अरे हा तर हरीश काकांची खोटी आयडेंटिटी घेऊन इथे राहत होता आणि तो पळून गेल्यामुळे आता अर्जुन आणि चैतन्यसुद्धा त्याच्या मागे पळत राहतात. पळत पळत जाताना ते आता तिथे अंडर कन्स्ट्रक्शन असल्यामुळे सगळे सेफ्टीसाठी सगळ्या कॅप वगैरे तिथे ठेवलेले असतात, त्यामुळे डोक्याला वगैरे लागू नये म्हणून सगळेजण कॅप वगैरे घालताना असं कदाचित असू शकतात की उडी मारताना कुठे पडला बिडला तर लागू नये, इजा होऊ नये, त्यामुळे ते कॅप घालतात. तर एकमेकांच्या मागे पळत सुटतात आणि आता अर्जुनला सुद्धा माहिती कुठून कसं माहीत पडलं ते माहीत नाही, पण एका साईडने अर्जुन येतो तर दुसऱ्या साईडने चैतन्य येतो आणि त्या इसम जो पळून जात असतो त्याला घेरतात आणि मधल्यामध्ये पकडतात. आता चैतन्य आणि अर्जुन त्याला पकडतं. अर्जुन त्याची कॉलर पकडतो आणि बोलतो, कोण आहेस तू, का आम्हाला बघून पळत होतास, कोण आहेस नक्की सांग, खरं खरं बोल. तेव्हा तो बोलतो की मी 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 इथला वॉचमॅन आहे, पिंट्या मला इथे कन्स्ट्रक्शनवरती साईडवरती ठेवलेला आहे, वॉचमॅन आहे मी इथला. आता तो घाबरत घाबरत अर्जुनला बोलत असतो. अर्जुन बोलतो की मग तुझ्याकडे हरीश काकांचा I card कसा आहे, बोल लवकर, खरं खरं सांग, नाहीतर मी तुला इथून ढकलून देईल. तेव्हा आता तो घाबरलेला असतो आणि तो पोपटासारखा मित्रांनो आता खरं खरं बोलायला लागतो आणि त्यांना सगळं सांगून जातो. तर कट्टू मित्रांनो पुन्हा एकदा इथे घरचं दाखवलेलं आहे, म्हणजे सुभेदारांच्या घरचं दाखवलेलं आहे. तर इथे शाणपणा करून प्रिया बोलायला जाते की हो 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 मला सगळंच माहिती आहे, मला सगळ्यांच्या सगळ्या सवयी माहिती आहे. तेव्हा सायलीने इस्त्रीसाठी कपडे काढायला सांगितलेले असतात, तेव्हा सायली मुद्दा म्हणून टोक काढते आणि बोलते की प्रिया, माझ्या आधीपासून तू या घरामध्ये आहेस, तुला तर घरच्यांचं सगळ्या सकट माहिती असेल ना की कोणाला काय आवडतं कोणाला नाही, सगळ्यांच्या आवडीनिवडी, सगळ्यांचा दिनक्रम तुला बऱ्यापैकी माहीत असेल. तेव्हा आता सायली मस्तच टोक काढते आणि ती विमलला सुद्धा याच्यामध्ये खेचत असते आणि विमलला बोलते की काय हो विमलताई, मी खरंच बोलते ना, तुम्हालाही असंच वाटतंय ना की प्रियाला सगळंच माहिती असेल? तेव्हा विमलताई बोलतात हो हो हो, यात काही शंकाच नाही आहे, तन्वीताईंना सगळंच माहीत असणार. तेव्हा तन्वीताई सांगा ना कोणाकोणाच्या काय काय सवयी आहेत. आता बघा इथे विमलसुद्धा तन्वीची चांगलीच खेचत असते. तेव्हा तन्वी बोलते की हो हो हो, मला सगळ्या सकट सगळंच माहिती आहे, तर मी आधीपासून या घरात आहे, तर मग मला या गोष्टी सगळ्या माहीतच आहेत. तितक्यात पूर्णाजी बोलतात, अगं विमल, आमची तन्वी चट देशी उत्तर देईल बघ, कारण इतके वर्ष घरामध्ये एकमेकांसोबत राहून सगळ्यांच्या सवयी आपल्याला पाठ होतातच, तर मग आता तन्वीसुद्धा या गोष्टी सगळ्या आपल्याला सांगून टाकेल. तेव्हा पूर्णाजी बोलतात, काय गं तन्वी, राहतात ना सवयी आणि तुला माहिती आहेत ना सवयी? तेव्हा ती तोंड एकदम घाणेरडा तोंड करून ती स्वतः बोलते की हो हो पूर्णाजी, मला सगळ्यांच्या सगळ्या सवयी माहिती आहेत, राहतात ना सगळ्या लक्षात माझ्या सवयी. आता आपले बाबा सकाळी उठल्या उठल्या त्यांना कॉफी लागते आणि पुन्हा ते नंतर नाश्त्यासोबत कॉफी घेतात. <laughs> आता इथे मित्रांनो, इथे तिचा प्लॅनच फसलेला असतो. तेव्हा आता कल्पनाताई बोलतात, अगं ए तन्वी, अगं ते उठल्यावरती आधी काहीच खात नाही, आधी ते प्राणायाम करतात, मग त्यांची आंघोळ होते आणि मग नंतर ते नाश्ता करतात, कॉफी घेतात, अगोदर काय खातच नाहीत ग ते. तेव्हा प्रिया बोलते, अरे हा, आईंना उठल्या उठल्या कॉफी लागते, मी चुकून बाबा म्हणाले, आईंना उठल्या उठल्या कॉफी लागते हे मी विसरूनच गेले. आता पूर्णाजी तिच्याकडे आश्चर्याने बघतात, कारण एवढे दिवस घरामध्ये येऊन झालेत आणि तिला काडी मात्राचं कोणाच्या काही दिनक्रम, कोणाच्या काही सवयीसुद्धा माहिती नसतात. तेव्हा पूर्णाजी बोलतात, अगं ए तन्वी, कल्पना उठल्या उठल्या पहिलं झाडांना पाणी घालते, झाडं तहानलेली असतात, त्यामुळे ती तिचा आधी विचार असतो की आधी झाडांना पाणी घालू द्या, मग आपण आपला नाश्ता काय करायचं आहे ते करू. कल्पना बोलते की माझी झाडं आधी तहानलेली असतात, आधी त्यांना त्यांची तहान भागवूया, त्यांना पाणी देऊया आणि मग नंतर आपण घेऊ. आणि तू तर उलटच बोलतेस की आधी कल्पना उठल्या उठल्या कॉफी घेते. काय गं तन्वी, तुला काहीच नाही माहीत. <laughs> आता मित्रांनो, इथे पूर्णाजीने सुद्धा तन्वीची चांगलीच, तन्वी म्हणजेच खोट्या प्रियाची चांगलीच तार खेचलेली आहे, कारण तिला काहीच माहिती नसतं हे आता पूर्णाजींना सुद्धा माहिती आहे, कारण आपली लाडकी सून ही सायलीच आहे. सायलीला सगळ्यांचं सगळं माहीत असतं, अगदी गोळ्यांपासून ते सगळ्यांचं काय पाहिजे काय नको ह्या सगळ्या गोष्टी त्यांना माहिती असतात. तर मित्रांनो, इथे कट्टू पुन्हा एकदा कन्स्ट्रक्शन साईट दाखवलेली आहे, जिथे अर्जुन आणि चैतन्यने त्या मुलाला म्हणजेच त्या वॉचमॅनला पकडलेलं असतं, जो खोटा हरीश बनून तिथे राहत असतो आणि ते मॅसेज करत असतो. चैतन्य आणि अर्जुन त्या मस्त प्लॅन करतात. तर अर्जुन बोलतो की चैतन्य हा असा ऐकणार नाही आहे, आपण एक प्लॅन करूया, इथून याला खाली ढकलून देऊया, त्याशिवाय हा काय खरं बोलणार नाही आहे. तेव्हा तो घाबरतो आणि बोलतो की नका नका, मला इथून खाली टाकू नका, मग मी सांगतो तुम्हाला, मी सांगतो काय घडलं आहे. आणि तरीही तो बोलत असतो की नको नको, मला टाकू नका इथून, मी काहीच नाही केलं आहे, मला काहीच माहिती नाही आहे, मी याच्यामध्ये काय या कुठल्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व नाही आहे, मला खरंच काही नाही माहिती आहे, मला काही नाही केलं आहे, मला सोडून द्या, असं आता तो रडगाणं गात असतो. तेव्हा अर्जुन बोलतो की हा असा नाही ऐकणार, चैतन्य हरीश काकांच्या मोबाईलवरती फोन लाव. तेव्हा चैतन्य हरीश काकांच्या मोबाईलवरती फोन लावत असतो, तेव्हा तो मोबाईल स्विच ऑफ दाखवतो. तेव्हा अर्जुन त्याच्या कानाखाली मारतो आणि विचारतो, कुठे ठेवला आहेस मोबाईल? तेव्हा तो घाबरतो आणि बोलतो की कुठला मोबाईल, मला नाही माहीत, काय माहीत नाही आहे. अर्जुन अजून 2-4 फटके मारतो त्याला आणि अर्जुन आणि चैतन्य त्याला पुन्हा खाली ढकलून देण्यासाठी म्हणजे अशी कृती करतात. तेव्हा तो घाबरतो आणि तो आपल्या खिशातून मोबाईल काढून देतो आणि तो मोबाईल अर्जुनकडे घेतो आणि अर्जुन बघतो तर मोबाईल स्विच ऑफ करून ठेवलेला असतो. तर मोबाईल अर्जुन स्विच ऑन करतो आणि पुन्हा एकदा सांगतो की चैतन्य आता फोन लाव. आता चैतन्याने हरीश काकांना फोन लावल्यावरती तो मोबाईल वाजतो आणि मग त्यांना कळतं की हाच माणूस आहे जो हरीश काका असल्याचा भासवत असून अशोक काकांना हा मेसेज करत असतो. आता पुन्हा मित्रांनो, इथे कट्टू पुन्हा सुभेदारांचं घर दाखवलेलं आहे आणि तिथे प्रिया पूर्ण परत एकदा पलटी मारताना मित्रांनो दाखवलेली आहे. प्रिया बोलते की पूर्णाजी, प्रिया म्हणजेच तन्वी, तन्वी बोलते की पूर्णाजी ज्याच्या त्याच्या सवयी ज्यांनी त्यांनी बघाव्या ना, म्हणजे कोण कधी पाणी पितोय, कोण नाश्ता करतोय, चहा पितोय, हे मला काय करायचं आहे ना, मला त्याचा काहीच फरक पडत नाही आहे. तेव्हा सायली बोलते की प्रिया फरक पडतं.
कारण आई जेव्हा झाडांना पाणी घालतात ना, तेव्हाच आपल्याला घरातील पूजेची तयारी करता येते. म्हणजेच झाडांना पाणी घातल्यानंतरच आपल्या झाडाला फुलं येतात, त्यामुळे ती फुलं आपल्याला देवासाठी वापरता येतात. आई झाडांना पाणी घालतात ना, त्यामुळेच हे आपल्याला मिळतं. आता सायलीचं असं बोलल्यावरती कल्पना सायलीकडे बघतच राहते. तिला बरं वाटत असतं की सायली असा विचार करते, पण ती बोलून दाखवत नाही. आता पूर्णाजी इथे चिडतात आणि प्रियाला बोलतात, म्हणजेच तन्वीला बोलतात, काय गं तन्वी, आत्ताच तर तू बोलत होतीस ना की मला सगळ्यांच्या गोष्टी सगळ्याच माहिती आहे, सगळ्यासकट सगळ्यांचा दिनक्रम माहिती आहे, आणि आता तू बोलतेस की काय कोणाच्या कुठल्या सवयी आहेत, त्याने मला काय फरक पडतोय. तेव्हा प्रिया लगेच पलटी मारायला बघते. नेहमीप्रमाणे तिचा पलटी मारायची सवय तिची काय जाणार नाही. तर ती पलटी मारून बोलते, अगं पूर्णाजी, मला असं सांगायचं होतं की मला अश्विनच्या सगळ्या सवयी माहिती आहेत, मग तो कधीच स्वतःला वेळ देत नाहीये. अश्विनच्या डाएटचं कोण बघतं? मी बघते ना पूर्णाजी. आता इथे सुद्धा आता प्रिया चांगलीच फसते. अगं पूर्णाजी, अश्विनला व्यायाम करायला अजिबात वेळ मिळत नाही आणि त्याच्या खाण्यापिण्याकडे मला लक्ष नको का द्यायला, म्हणून मी म्हटलं की त्याचं सगळं सगळं मला माहिती असतं, म्हणून मी त्याचं डाएट मी बघत असते. आता मित्रांनो, हिला किचनमध्ये गेल्यावरती काय पराक्रम घडलेले असतात हिचे, तर ते सगळ्यांनाच माहिती आहे. ते मागच्या एपिसोडमध्ये सगळ्यांनीच बघितलं आहे. ही काय अश्विनचा डाएट बघणार आहे. आता इथे ही सुद्धा ही तोंडावर पडलेली दिसते. बघा मित्रांनो काय घडतंय. तेव्हा कल्पना बोलते, काय अश्विनला व्यायाम करायला वेळ नाही मिळत? तेव्हा प्रिया बोलते, हो ना आई, बघा ना, अश्विनला अजिबात वेळ नाही मिळत. तेव्हा प्रियाच्या या उत्तरावरती विमल बोलते, अहो तन्वीताई, अश्विन भाऊजी तर रोज व्यायाम करतात, अगदी न चुकता व्यायाम करतात, कधी गच्चीवरती, कधी बागेमध्ये, कधी त्यांच्या रूममध्येच व्यायाम करतात. ते कधीच असा एकही दिवस नाही गेलाय की व्यायाम नाही केलेला आहे, ते नेहमीच व्यायाम करत असतात. तेव्हा सायली आता मध्येच बोलते की विमलताई, यांना कुठे माहीत असेल, यांनी कधी पहाड बघितले. बघा मित्रांनो, आता सायलीने कसं प्रियाला तिच्या शब्दामध्येच अडकवलेलं असतं. आता प्रियाचं खोटेपणा बाहेर येत असल्यामुळे कल्पनाताई आणि पूर्णाजी तिच्याकडे आश्चर्याने बघतच राहतात की ही सर्रासपणे असं इतकं खोटं बोलू शकते, म्हणजे ही पटाईत आहे यामध्ये, असंच आता त्यांना वाटत असतं, असं मित्रांनो मला तरी वाटतंय. तर कट्टू मित्रांनो पुन्हा कन्स्ट्रक्शन साईट दाखवलेली आहे. तिथे अर्जुन त्या माणसाला पकडून राहिलेला असतं आणि त्याच्या कानपडात मारून, सटासट कानपडात मारून त्याला खाली बसवलेलं असतं आणि तो कान धरूनच तिथे बसलेला असतो आणि तो सांगत असतो की मी काहीच नाही केलं आहे, माझा याच्यामध्ये काहीच हात नाही आहे, असं आता तो प्रत्येक वेळी सांगत असतो. तेव्हा आता चैतन्यने खाली जाऊन त्या माणसाचा ते सगळं सांडलेलं सामान असतं ना, ते घेऊन येतो वरती आणि सगळं तिथे ठेवतो. आणि आता अर्जुन ते चेक करणारच असतो. वेळात अर्जुन चैतन्याला बोलतो की पोलिसांना तू कळवलं आहेस ना, ते येतात का? चैतन्य बोलतो की हो, आता थोड्या वेळातच पोलीस इथे पोहोचतील. आता पोलीस येणार या भीतीने आता तो माणूस बोलायला लागता की हो साहेब, मी काहीच नाही केलं आहे, मला सोडून द्या, मला काहीच नाही, मी काहीच नाही केलं आहे, मला जाऊ द्या इथून. आता ते बोलत असताना तिथे पोलीस येतात. तेव्हा अर्जुन इन्स्पेक्टरला त्यांच्या ताब्यात देतो आणि बोलतो की इन्स्पेक्टर साहेब, याला अटक करा, कारण हा खोटा हरीश बनून अशोक काकांना त्यांना मेसेज करत होता आणि भासवत होता की हरीश जिवंत आहे आणि एखाद्या मेलेल्या माणसाची आयडेंटिटी घेऊन, खोटी फेक आयडेंटिटी घेऊन तो इथे राहत होता, त्यामुळे याला या केसखाली अटक करा. आता तो माणूस बोलतच असतो की साहेब मी काहीच नाही केलं, मला सोडा. आता तो तेवढंच बोलत असतो, पण पोलीस त्याला घेऊन जातात. त्याच्यानंतर अर्जुन बोलतो की इन्स्पेक्टर, हे सामान हरीशचं आहे. तेव्हा इन्स्पेक्टर बोलतात की हे आता सामान आम्हाला ताब्यात घ्यावं लागेल, कारण हे हरीशचं सामान आम्हाला जमा करावं लागेल. तेव्हा अर्जुन त्याला रिक्वेस्ट करतो, पोलिसांना रिक्वेस्ट करतो की आम्हाला हे सामान बघायचं आहे की नक्की या सामानात काय आहे आणि कदाचित आमच्या केससाठी हे उपयोगात होईल. तेव्हा आता इन्स्पेक्टर बोलतो की नाही, याची आता आम्ही तुम्हाला परवानगी नाही देऊ शकत मित्रांनो, कारण हे सामान आता डायरेक्ट आता त्यांना घेऊन जायचं असतं. तर अर्जुन रिक्वेस्ट करतो, कारण अर्जुन खरं असतं हे आता पोलिसांना सुद्धा कळलेलं असतं, त्यामुळे तो रिक्वेस्ट करतो आणि पुढे जाऊन त्याला ते सामान चेक करायला सुद्धा देतात, पण ते थोड्या वेळात दाखवतील. त्याच्या आधी पुन्हा एकदा घरचं सीन दाखवलेलं आहे मित्रांनो. आता इथे प्रिया म्हणजेच तन्वी सायलीला बोलते की हो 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 मला माहिती आहे अश्विन करतो व्यायाम. अगं तो व्यायाम करतो म्हणजे मी म्युझिक जी सिलेक्ट करून देते ना, जी म्युझिक लावून देते ना, त्याच्यावरतीच तर तो व्यायाम करतो. आता बघा मित्रांनो, ही थोड्या वेळ आधी बोलली होती की अश्विनला काहीच वेळ नाही आहे व्यायाम करायला, आणि आता बोलते की मी म्युझिक लावून देते, मी म्युझिक सिलेक्ट करून देते आणि त्याच्यावरती तो व्यायाम करतो. आता किती खोटेपणा आहे हिच्यामध्ये, किती खोटं वागावा एखाद्या माणसाने. तर हिची पुन्हा एकदा चोरी पकडली जाते आणि कसं हिचा पर्दाफाश होतं ते आता मित्रांनो बघा. तेव्हा सायली बोलते म्युझिक? अगं प्रिया, अश्विन भाऊजी कधीच म्युझिक लावून व्यायाम करत नाही, कारण त्यांचा सगळं लक्ष व्यायामाकडे असतं, ते कधीच म्युझिक ऐकत नाही आणि आम्हाला तरी अजूनपर्यंत दिसलेलं नाही आहे की अश्विन भाऊजी कधी म्युझिक लावून व्यायाम करत आहे. आता मित्रांनो इथे पुन्हा एकदा पूर्णाजीने सुद्धा संधी साधलेली आहे. ते बोलतात की काय गं तन्वी, तुला कुठल्याच गोष्टीची काहीच माहिती नसते, त्या दिवशी सुद्धा तू मला चुकीच्या गोळ्या दिल्यास, मला माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं असतं तर, म्हणजे तुला काहीच माहिती नसतं की कोणाला कुठली गोळी घ्यायची किंवा कोणाच्या दिनक्रम काय आहे, कोणाची काय सवयी आहेत, तू अगदी सगळं चुकीचं करत असतेस. आता तिथे मित्रांनो फ्लॅशबॅक दाखवलेला आहे, म्हणजे त्या दिवशी जे घडलं होतं, चुकीची गोळी दिली होती प्रियाने आणि त्याच्यानंतर जे काही प्रकरण घडलं होतं ते सगळं पुन्हा एकदा इथे फ्लॅशबॅकमध्ये दाखवण्यात आलेलं आहे. तेव्हा प्रिया तोंडवर करून बोलत असते की अगं पूर्णाजी, मला सगळं आठवतंय, मला सगळं माहिती आहे, पण तुम्ही असं अचानक विचारलात ना की घरच्यांच्या सवयी आणि हे ते, त्यामुळे मी गडबडले गं पूर्णाजी, मला असं अचानक विचारलं तर मग मला काहीच सुचत नाही गं. तेव्हा आता कल्पना बोलते की अगं तन्वी, जेव्हा नवीन नवरी नवीन लग्न करून जेव्हा घरात येते ना, तेव्हा तिचा लक्ष चौफेर ठिकाणी हवं आहे की कोणाला काय हवं आहे, कोणाला काय नको आहे, ह्या गोष्टी तिने लक्षात ठेवायला हव्यात आणि त्याच गोष्टी आता पुढे तिला सगळ्या वर्षानुवर्ष करायच्या असतात, त्यामुळे त्या गोष्टी तिला लक्षात राहायलाच हवेत. तेव्हा पूर्णाजी बोलतात की हो कल्पना अगदी बरोबर बोलते, मग या गोष्टी सगळ्या लक्षात राहिल्या ना तेव्हा त्या धडाधड धडाधड बोलता येतात. आता पूर्णाजीने आणि कल्पनाने असं सांगितल्यावरती प्रिया मान खाली घालून गप्प उभी असते. त्यामुळे आता प्रियाने बिचारा असा तोंड केलेला असतं आणि गप्प शांत उभी असते एका जागेवरती. तर मित्रांनो लगेच कट्टू आता पुन्हा एकदा कन्स्ट्रक्शन साईट दाखवलेली आहे, जिथे अर्जुन आणि चैतन्य यांनी त्यांना त्या माणसाला पकडलेलं असतं आणि तिथे पोलीससुद्धा आलेले असतात. पोलीस त्या इस्माला घेऊन गेलेले असतात, पण आता अर्जुन पोलिसांना रिक्वेस्ट करत असतो की मला या माणसाची बॅग मला चेक करू द्या, याच्यामध्ये काहीतरी पुरावे सापडतील जे माझ्या केससाठी उपयोगात येतील. तेव्हा अगोदर इन्स्पेक्टर नाही नाही बोलतात, कारण हे आमच्या रूल्सच्या अपोजिट आहे, त्यामुळे आम्ही तुम्हाला याची परवानगी नाही देऊ शकत. पण अर्जुनच्या रिक्वेस्ट करण्यामुळे ते अर्जुनला बोलतात की ठीक आहे, मी तुम्हाला 10 मिनटं देतो, 10 मिनटं फक्त या बॅगेमध्ये काय आहे लगेच चेक करा आणि हे सगळं सामान आम्हाला हस्तगत करावं लागेल. तर मित्रांनो, आता इन्स्पेक्टरने अर्जुन आणि चैतन्याला 10 मिनटं दिलेली असतात की या सामानामध्ये काय आहे हे तुमचे पुरावे जर तुम्हाला मिळत असतील तर तुम्ही ते शोधून काढा. तर आता 10 मिनटात ते लोकं सगळे उचकापुचक करत असतात त्या बॅगेतून, पण त्यांना त्या बॅगेमध्ये काहीच सापडत नाही. शेवटी अर्जुन उभा राहतो आणि त्याचं लक्ष एका डायरीकडे जातो. अर्जुनचा लक्ष अचानक खाली जातो आणि त्याला एक डायरी सापडते. तर आता मित्रांनो, ही डायरी हरीश काकांची असते आणि याच्यामध्ये खूप मोठा पुरावा आता अर्जुनच्या हाती लागलेला आहे. मित्रांनो, या डायरीमध्ये असं काहीतरी लिहिलेलं असतं की ज्याच्यामुळे आता कळून येतं की मधुभाऊने काहीच केलेलं नाही आहे, याच्यामध्ये मधुभाऊ निर्दोष आहे, याचा आता मोठा पुरावा आता हरीशने लिहून ठेवलेला असतो. जेव्हा आता अर्जुन ती डायरी ओपन करून बघतो तर त्याच्यामध्ये एक चिठ्ठी सापडते. तेव्हा चैतन्य बोलतो की अर्जुन, ही कसली चिठ्ठी आहे, काय लिहिलं आहे त्याच्यामध्ये, जरा वाचून दाखव ना. तेव्हा मित्रांनो, आता या चिठ्ठीवरती अगदी तारीखसुद्धा लिहून ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये असं लिहिलेलं असतं की मला खूप वाईट वाटतंय की मी मधुभाऊंसारख्या देवमाणसाच्या विरोधात साक्ष दिलेली आहे. खरं तर मला या गोष्टीचा खूप गिल्ट फील होत आहे. मी मधुभाऊने खरं तर काहीच केलेलं नसतं, यांना अडकवण्यात आलेलं आहे असं त्या चिठ्ठीमध्ये आता लिहिलेलं असतं. मित्रांनो, आता ही चिठ्ठी जेव्हा कोर्टात सादर होईल तेव्हा खूप मोठा पुरावा म्हणून हे आता बघितलं जाणार आहे आणि याच्यामुळे मित्रांनो आता महिपत शिकरे याला चांगलीच शिक्षा होताना पाहायला मिळणार आहे, कारण आता मोठा पुरावा आता अर्जुनच्या हाती लागल्यावरती आता महिपत शिकरे काहीच करू शकत नाही. आणि आता तर दामिनी देशमुखची तर चांगलीच बोलती बंद होणार आहे, कारण तिने जे उकरून काढलेला ते मुर्दा होता, म्हणजे जी बॉडी होती ती हरीश काकांची बॉडी आता सगळ्यासकट पुरावे देऊन गेलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, पुढचा भाग बघायला खरंच खूप मजा येणार आहे. पुढचा खूप इंटरेस्टिंग भाग घडणार आहे. तो एक लास्ट टाईम एक प्रोमो आला होता जे कोर्टामध्ये सगळे पुरावे सादर केलेत आणि त्याच्यानंतर जजने सांगितलेलं आहे की महिपत शिकरे यांच्यावरती कारवाईचे आदेश दिलेले असतात. तोच आता पुढच्या भागामध्ये तेच आता पुढच्या भागामध्ये दाखवण्यात येणार आहे. त्यामुळे मित्रांनो, पाहायला विसरू नका ठरलं तर मग, आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.